नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनेलवर, जिथं आपण वाचतो आणि शिकतो आयुष्य बदलवणाऱ्या पुस्तकांमधून. आज आपण बोलणार आहोत एका खास पुस्तकाबद्दल, Believe in Yourself, Joseph Murphy. हे पुस्तक सांगतं, विश्वास ठेवा स्वतःवर, कारण तुमचं मनच तुमचं भविष्य घडवतं. चला तर मग जाणून घेऊया या पुस्तकातून आत्मविश्वासाचं खरं रहस्य. Believe in Yourself Marathi सारांश. अध्याय 1, आपल्या विश्वासाची ताकद, the power of belief. या अध्यायात लेखक सांगतो की तुमचा विश्वासच तुमची वास्तवता घडवतो. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल, तर विश्व तुम्हाला तसंच उत्तर देतं. अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड, हे तुमच्या विचारांवर आधारित काम करतं. जसं तुम्ही विचार करता, तसं ते वास्तव घडवतं. संदेश: स्वतःबद्दलचा विश्वास हा तुमच्या यशाचा पाया आहे. अध्याय 2, अवचेतन मनाचा उपयोग, युझिंग the subconscious mind. मन दोन भागात विभागलेले आहे, चेतन, कॉन्शियस, आणि अवचेतन, सबकॉन्शियस. चेतन मन आदेश देतं आणि अवचेतन मन त्याची अंमलबजावणी करतं. म्हणून जेव्हा तुम्ही सतत "मी करू शकत नाही" असा विचार करता, तेव्हा अवचेतन मन तसंच मान्य करतं. संदेश: स्वतःबद्दल सकारात्मक विधान करा, मी करू शकतो, मी यशस्वी आहे. अध्याय 3, आत्मविश्वास निर्माण करा, बिल्डिंग सेल्फ कॉन्फिडन्स. लेखक सांगतो की आत्मविश्वास म्हणजे फक्त अहंकार नाही, तर आतला दृढ विश्वास की मी सक्षम आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी दररोज सकाळी स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. तुमची बोलण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत आणि शरीरभाषा यांचा परिणाम मनावर होतो. संदेश: आत्मविश्वास हे यशाचं इंधन आहे. अध्याय 4, नकारात्मक विचारांवर मात, ओव्हरकमिंग निगेटिव्ह थिंकिंग. नकारात्मक विचार म्हणजे मानसिक विष. ते तुमचं मन, शरीर आणि कृती सगळं विषारी करतात. लेखक सांगतो की नकारात्मकतेवर विजय मिळवायचा असेल तर कृतज्ञता आणि प्रेमभावना जोपासा. मी हे करू शकत नाही ऐवजी मी प्रयत्न करतोय आणि शिकतोय असं म्हणण्याची सवय लावा. संदेश: विचार बदला, जीवन बदलेल. अध्याय 5, कल्पनाशक्तीचा प्रभाव, the power of imagination. अवचेतन मनाला वास्तव आणि कल्पना यातील फरक समजत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही एखादं लक्ष्य डोळ्यासमोर चित्र म्हणून कल्पना करता, तेव्हा ते मनात कोरलं जातं. लेखक सांगतो की तुम्ही स्वतःला यशस्वी व्यक्ती म्हणून रोज कल्पना करा. संदेश: मनात जे चित्र तुम्ही निर्माण करता, तेच भविष्य बनतं. अध्याय 6, श्रद्धा आणि प्रार्थना, फेथ अँड प्रेयर. विश्वास अधिक प्रार्थना बरोबर मानसिक शक्ती. प्रार्थना म्हणजे भीक मागणं नव्हे, तर विश्वाशी एकरूप होणं आहे. श्रद्धा मन शांत करते आणि आत्मविश्वास दृढ करते. संदेश: श्रद्धा म्हणजे आत्मविश्वासाचा सर्वोच्च प्रकार. अध्याय 7, यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली, Key to a Successful Life. प्रत्येक महान व्यक्तीच्या यशामागे एकच सूत्र, त्यांनी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवला. परिस्थिती कितीही कठीण असली तरी मनातला विश्वास कायम ठेवा. यश म्हणजे फक्त पैसा नाही, आत्मसंतोष, प्रेम आणि मानसिक शांती हेही त्याचे भाग आहेत.
संदेश: मी करू शकतो हा विचारच यशाचं पहिलं पाऊल आहे. एकंदरीत संदेश: पेक्षा जास्त, तुमचं जीवन तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तोपर्यंत कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, हे होतं Joseph Murphy यांच्या Believe in Yourself या पुस्तकाचं छोटंसं पण प्रेरणादायी पुनरावलोकन. जर तुम्हालाही स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागवायचा असेल, तर हे पुस्तक नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू ऐकायला आवडेल पुढच्या वेळी. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या प्रेरणादायी पुस्तकासोबत.